शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचा, शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे बाळा नर अंगार है, अरे बाळा नर अंगार है, अरे आवाज कुणाचा, अरे आवाज कुणाचा, बाळा नर अंगार है, बाळा नर अंगार है, शिवसेनेचा.
समाज मार्गदर्शक मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जोगेश्वरी विधानसभा या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या अनंत बाळा नर हे सध्या विजयी झालेले आहेत. आपल्यासोबत त्यांचे पदाधिकारी आहेत. अजयजी, काय माहिती द्याल, कशा प्रकारे आज बाळा नर यांचा विजय झाला?
हा हा विजय आज खरंच निष्ठावंताचा झाला आहे. गद्दाराला मातीत गाडून पुन्हा या जोगेश्वरी विधानसभेवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या खऱ्या शिवसेनेचा भगवा झेंडा अनंत बाळा नर साहेब यांच्या वतीनं आज इथं फडकला आहे. कारण ही लढाई जनशक्ती विरुद्ध पैसा अशी होती. प्रस्थापिता विरुद्ध एक सामान्य नागरिक, निष्ठावंत शिवसैनिक, कडवट शिवसैनिक याच्याबद्दलची ही निवडणूक होती. आणि या निवडणुकीमध्ये जोगेश्वरी विधानसभेमधील सर्व शिवसैनिकांनी मेहनत करून आपले दिवस रात्र एक करून निष्ठावंत शिवसैनिक आमदार श्री अनंत बाळा नर यांना चांगल्या मताने निवडून आलेला आणलेला आहे. आणि खऱ्याखुऱ्या अर्थाने लोकसभेला अठ्ठेचाळीस मताचा बदला आम्ही या जोगेश्वरी विधानसभेमध्ये घेतलेला आहे आणि या निष्ठावंत अनंत बाळा नर यांना निवडून आणलेला आहे.
अजय, वैभव दादा, काय माहिती द्याल, कशा प्रकारे आज?
खऱ्या अर्थाने आज जो विजय झाला आहे तो कट्टर शिवसैनिकाचा झाला आहे, आमच्यासारख्या जनतेतला एक सामान्य माणसाचा झाला आहे. हा सर्वांचा विजय आज आम्ही आज आरे कॉलनीमध्ये जल्लोषात साजरा करतो.
आपल्यासोबत काही महिला पदाधिकारी देखील आहेत, त्यांच्याकडनं आपण माहिती जाणून घेऊया. काय माहिती द्याल, कशा प्रकारे आज विजय झालाय?
नाही, आम्ही खूप आनंदात आहोत, खुश आहोत, कारण अ, आज आम्ही अनंत बाळा साहेब आपले अ, चांगल्या मताने जिंकलेले आहेत. कारण अ, खूप खूप आम्हाला त्रास दिला अ, समोरच्या पार्टीने, पैसा वाटप केलं, साड्या वाटप केलं, वस्तू वाटप केलं, पण तरीसुद्धा आमच्या महिला, आमच्या आदित्य वस्तीने खरंच त्यांना दाखवून दिलं की आम्ही काय करू शकतो. आम्ही आमच्या शिव कष्ट निष्ठावंत शिवसैनिकांनी एकजूट होऊन बाळा नर साहेबांना आम्ही जिंकवून दिलेलं आहे.
आपल्यासोबत.